नाही, कोण हातात धरतंय?
अरे, हे इथेच राहू द्या. मुलीच्या हातात ताट द्या. नाही पूजेचं. हे इथेच राहू द्या. आपण एक एक जण आतमध्ये येऊ.
सगळ्यांनी बाहेर जा.
हा, गॅलरीतून अशा.
कुठे गेली बकुली? व्हिडिओ बनवतो.
ते सुपर
पहिले युट्यूबलाच व्हिडिओ.
बातमी.
तुमचं पहिले आता इथं हळद फोडाल ते करा. हे व्हिडिओ होतील मग बाय.
चला बाहेर निघा.
सगळ्या घेतली का त्याच्यात? जाऊ दे. करा ऑप्शन, जाऊ दे.
नमस्कार म्हणजे कसं घेणार?
साखर घेऊ का?
पटापट पटापट जातो.
आता, तू घे.
ये रे, उठ ना.
तिथं असेल.
काय पाहिजे तुला? नाही येऊ दे.
ये ना. नाही काय नाही.
जवळ या थोडं, फ्रेम मध्ये येत नाही.
0.5 मध्ये घेतला असतो व्हिडिओ.
0.5 मध्ये.
मी काय म्हणते, कागद कशाला लावते? फुलं ठेवा आणि ठेवा त्याच्यावर आणि काढ फोटो.
रंगीत कागद लागेल.
याच्यातून नाही घालते.
चलो.
आता लागली ते दाखवा.
आता हे पानं काढून घ्यायची.
पानं मग एक साईड मध्ये लावा सगळ्या. हा, असे. एक लाईन ला लावा.
इकडनंच यावं लागेल तुम्हाला.
हिरवा जायचं. दे छकुली. कात्री दे.
ते पानं काढून घ्या साईडला. आता असं मिक्स करा आणि तसंच घ्या.
थांबा एक सेकंड.
काय म्हणता काय याला?
काही नाही म्हणता.
अरे हा.
अक्षदा.
अक्षदा.
जास्त पाणी होऊन गेलंय ते.
घट्ट झालं की पाणी आणू दादा?
कलर लागेल अजून.
लागलं लग्न.
शुभमंगल सावधान.
जोडणं पडीन ते.
मोबाईल काय?
इकडे या.
नाही, मोबाईल आणून देता का मला?
कोणापासून सुरुवात आहे?
हा, नंतर मग सोनी.
आजच्या आज नाही का?
पहिली लाईन आठवते, शेवटची लाईन आठवते.
मला काय वाटलं असेल, मला घेते पहिली लाईन.
एकच मग पाहू का? मग पाटे पण लाईन.
घे घे, चाल, कोणतंही घे, घे पटकन.
उखाणा ऐकायला सर्वजण करतात खूप घाई, कमलेशराव माझे विठ्ठल, मी त्यांची रखुमाई.
बोला.
तांदळाला इंग्लिश मध्ये म्हणतात राईस, जितेंद्र राव हीच माझी पहिली चॉईस.
इकडे मी घेते, चला. मी एक पाचच बसेल.
नुसतं फिरवा.
आजकालची फॅशन.
जाऊ दे हो, घ्या नाही.
अंगणात होती तुळस, तुळशीला लावते दिवा, राजेंद्र रावांसारखा जोडीदार जन्मोजन्मी हवा.
पाहून पाहून वाचून वाचून. पाहून पाहून पटकन. दोन्ही दोन्ही पटकन.
महादेवीच्या पिंडावर पान टाकते.
उंबरठ्यावरील माप देते सुखाची चाहूल, अक्षदा तयार करण्याच्या वेळेस नाव घेते मुलगा तुमचा राहुल.
हा बाई, दादा चाललंय केव्हाच, घ्या. घे पटकन, दोन्ही दोन्ही पटकन.
महादेवीच्या पिंडावर पान टाकते, बेलपान टाकते वाकून, विवेकरावांचं नाव घेते तुमचा मान राखून.
परत मी पाठवून देईल सगळ्यांना.
तू घेतलं नाही ना? का बरं घेतलं नाही?
आता तिकडून नेणं पडेल का?
घ्या वहिनी.
हा हा, मग तिकडे जाऊ द्या. नाही, प्रत्येकाला वेगळं वेगळं घ्यायचंय ना.
आपण मग घरात येताना द्यायला पाहिजे
असं नाही, ते खूप वेगळं वेगळं आहे ते.
तू व्हिडिओ मध्ये येत नाही ना म्हणून मी.
खाली बसतो ना, खाली बसतो.
नाही नाही.
बसून घे न गुड घे.
ओके, बसून घ्या सगळे.
असं. चारू दीदीला सपोर्टची गरज आहे का?
जाऊ दे, हे पॅनल आम्ही घरी घेऊया.
बस का?
आपण व्हिडिओ सकाळी घेतो.
सगळ्यांना तो एका.
पूर्ण करू नको पडू हा. हे बघ.
हा, हा, असं हो, असं. बरोबर. हा, बघ असं करायचं
पहिले मी सांगते.
नाही ना, असं.
पूर्ण टाकायची नाही त्याच्यात.
टाका परत घ्या म्हणे.